तुम्ही खूप आनंदी असता, तुमच्या ब्रेनमध्ये एक प्रकारचं रसायन तयार होतं ज्याला म्हणतात serotonin. जर का मनामध्ये भीती असेल, कुठल्याही कारणामुळे ताणतणाव असेल, तर आपल्या शरीरामध्ये जे केमिकल तयार होतात एन्झायटीचे, स्ट्रेसचे, डिप्रेशनचे, ही भीती बऱ्याचदा हार्टचे प्रॉब्लेम तयार करते व्यक्तीच्यामध्ये. तुम्हाला सांगतोय हे रसायन कशा प्रकारे तुम्हाला एक छोटासा ग्लासमुळे तयार करता येईल. हे जर का तुम्ही रोज पिताय तर ते रसायन जे आनंदाचं रसायन आहे, एक प्रकारचं रसायन तुमच्यामध्ये ते नेहमी क्रिएट होत जाईल. त्याच्यामुळे तुमची स्ट्रेस, ताणतणाव, डिप्रेशन, स्ट्रेस हा देखील खूप कमी होईल, कंट्रोलमध्ये राहील. रोज जर का तुम्ही एक ग्लास दूध, त्याच्यामध्ये एक चमचा मध आणि 3 ते 4 काड्या केशरच्या हे मिक्स करून घेतायत रात्री झोपायच्या पूर्वी, तर ते रसायन तयार व्हायचं खूप जास्त प्रमाणात वाढतं आणि तुमच्या मनातली भीती देखील कमी होते, स्ट्रेस देखील कमी होतो. बऱ्याचदा अशा लोकांना जे एन्झायटीमध्ये गेले, जे स्ट्रेसमध्ये गेलेले आहेत, त्यांना हार्टचे प्रॉब्लेम देखील होतात, श्वास घ्यायला त्रास देखील होतो. हे देखील प्रॉब्लेम तुमचे कमी होतील.